बघा मी मुंबईला आले, आता बांद्रा स्टेशनला पोचले. दादरवरून पहिले क- खोपोलीवरून ट्रेन पकडली, तिथून दादरला पोच उतरले. दादरवरून आता बोरिवली पकडली, आता बांद्राला पोचले. ट्रेन थांबली. एक मिनिट, घरी जाऊन तर अजून अर्धा तास लागेल घरी जायला. खूप गर्दी, पण दुपारच्या टायमाला गाडीला खाली असते, गर्दी नसते जास्त. भूक लागली होती म्हणून वडापाव खाला.
कृपया चालत्या गाडीतून बाहेर न उतरणे.
आता निघाली, पुढं तुम्हाला दाखवेन उतरल्यावरती.
अगला स्टेशन.
अगला स्टेशन. चालत्या ट्रेन मध्ये बाहेर जाऊ नका. मुंबईला गर्दी म्हणजे दादरला खूप गर्दी होती, गर्दी असते, पण ते सवय झालेली आहे मला, कारण की मी लहानातून मोठी झाले. आज सगळं मला आठवण येते खूप वर्षानं, म्हणजे लहानपणी मी तर मुंबईला राहिलेली आहे. तर गर्दीमध्ये मला कसं जायचं, कसं निघायचं बाहेर सगळं माहिती आहे. किती वर्षाने मुंबईमध्ये एंट्री मारायची आणि वेगळंच वाटतं मुंबईमध्ये आलं तर, कारण लहानातून मोठी मी इथं झाले मुंबईला. मी चर्चगेट ते विरारपर्यंत डोळे झाकून ट्रेन चालली. एसीची ट्रेन आहे, एसीची ट्रेन आहे ती. आज आठवण आली, बसल्यावर ट्रेन मध्ये बसले, जुनी आठवणी आल्या. लहानपणी मी कसं डब्यामध्ये बसायची, चढायची, बिन तिकीटची चढायची लहानपणी. डब्बा घेऊन जायची आईला, माझ्या भावाला, मोठ्या भावाला डब्बा घेऊन जायची चर्चगेटला, माटुंगेला राहायला होतं तर. खूप जुन्या आठवणी आल्या, आठवतात. आणि टीशीवाल्यांना पण येडा करून जायची की दादा आम्हाला का तिकीट पाहिजे तर लहान मुलांचे तिकीट घेतात का, अशी बोलायची. खूप म्हणजे ते जुन्या आठवणी आज आल्या, बरं वाटतं मला जरा फिरायला. पण इथं कसं मुंबईला फिरायचं असतं ना, संध्याकाळचं मजा येते फिरायला. आता उन्हामध्ये ना खूप गरम होतंय, काय बघायला गेलं कपडे बिपडे काय बघायला गेलं का बघता येत नाही, गरम किती होतंय, एवढं गरम होतंय का नको नको होतंय.
आणि आता जरासं पाऊस पडला होता दादरला, तर मला ब्लॉग काढता नाही आला, कारण की एवढी गर्दी आहे की मोबाईल मोबाईल हातामध्ये काढायचा आणि आपण ब्लॉग बनवायचा भीतीच वाटते. कारण की माणसं कसं मोबाईल चोरी पण करतात. काय काय लोक आहेत तशी भरपूर गर्दीमध्ये कोणाची पर्स, कोणाचा मोबाईल चोरी करतात. म्हणून मला ते गर्दीमध्ये मोबाईल काढता नाही आला, व्हिडिओ नाही बनवता आली. तर त्याचा मी नक्की व्हिडिओ बनवली असती. हे बघा, तेच आता मी माटुंग्याला उतरणार आहे. माटुंग्याला जरा मार्केटमध्ये जाणार आहे, खरेदी करायची आहे मला. मुलाला का छोट्या मुलाला कपडे घ्यायचे आहेत. तर माटुंग्याला उतरून कपडे घेईन आणि तिथून पुढं मग माझ्या भावाच्या घरी जाईल बस पकडून. मलाडलाच राहतोय ना माझा भाऊ मोठा, त्यांच्याकडे जाय तसंच जाईल. आता ट्रेनमध्ये बसले ना, खूपच गर्दी आणि खूप लेट झालं मला यायला पोचायला. ट्रेन स्लो थांबली होती जरा ठाण्याला, नाहीतर निघाल्या ठाण्या लाईव्ह घेतली होती मी, पण मध्ये सारखं सारखं नेटवर्क जात होता माझा, येत होता, जात होता, येत होता, म्हणून मला ते हे करता नाही आलं. म्हणून म्हणलं चला इकडेच बनव म्हणलं काहीतरी. हॅलो, आता पुढचा भाग, पुढचं स्टेशन येईल. बाकी काय, मावा, लिंब हे सगळं विकायला येतं ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये बघा विकायला काय काय, केक, मावा केक. मार्केटमध्ये बघितलं का मालाडचं मार्केट, मार्केटमध्ये आले. दाखवा ते, हा कलर दाखवा एक जरा, दोन तीन कलर दाखवा मला कसे छान वाटतात ते. बॉय आहे
बॉय
ये शर्ट में जीरो नंबर का है क्या?
हे, बॉयचेच आहे ना?
सिस्टर, ये निकालो ना
ये वाला है क्या?
उसके पीछे. हाँ बहन, उसके पीछे पीछे बहन.
छान आहे
हाँ, वही वही
का? हा छान आहे.
ये बहुत बड़ा लग रहा है.
लाइए बहन, मेरे को दीजिए बहन, मैं आपको दिखाएगा तब मालूम पड़ेगा.
सांगा मला सर्वांनी. मी दोन कलर तुम्हाला दाखवले आहेत, अजून एक कलर दाखवा जरा.
वो पैकिंग में रहता है ना, इसके लिए बड़ा.
मार्केटमध्ये आहे मी.
इससे छोटा साइज रहता है क्या?
इससे बहन बनेगा ही नहीं सिस्टर.
हा,
ये जस्ट बॉर्न का है, वन मंथ टू मंथ्स.
खूप गरम व्हायला लागलं मला.
अरे मेरे को तो इनको पहनाना है.
कैट के कैट के डॉग.
नहीं नहीं, कैट डॉग नहीं, <laughs> मेरी डॉल है दो.
हाच छान कलर वाटतोय मला, तसं वाटतंय का हाच कलर घ्यावा.
हाँ, तो अच्छा है ना.
केवढ्याला बाबा?
केवढ्याला आहे? पाऊस पण आलाय.
दीडशे
वाय, मुंबईला पाऊस पडतोय.
दीडशे दीडशे.
आ कमी नाही का?
सेल असते ते.
अहो सेल आहे. बापरे, पाऊस चालू झाला.
काय ना पडणार नाही.
नाही का?
किती दोन घ्यायचे आहे का?
एकच घ्यायचा आहे.
काय ना अपना बॅग
बघा, दीडशे रुपयाला. आपल्या इथं केवढ्याला भेटला असता विचार करा नक्की
ये खाली शर्ट है?
नाही है ना सेल
करून.
ऐसा कुछ शर्ट और.
आएगा सेल है.
मैं उतर गई, कैसा लिखूं जब मैंने बोला था कि मैं बारिश में वो नहीं कर पाऊंगी, चैट नहीं कर पाऊंगी.
ट्रेन मध्ये आहे बा, उभी राहून आहे. गर्दी भरपूर आहे.
कितना बारिश हो रहा था. मैंने उधर मैसेज में साफ लिखा हुआ है कि मैं उतर रही हूँ और मैं डायरेक्ट टिकट काउंटर पे जाऊंगी तो मैसेज करूँगी.
काल आले होते, आज चालले परत रायगडला. मालाडवरून आहे. भरपूर गर्दी आहे, जागा नाही बसायला, उभं उभ्यानी आहे.
बैठ गई मैं. मैसेज ना अच्छे से पढ़ने का.
तरी आता कमी झाली गर्दी, मगाशी भरपूर गर्दी होती. चिंगरून चिंगरून चढले ट्रेन मध्ये.
पढ़ा नहीं है ऊपर ऊपर से देख के मेरे को फोन कर के दिमाग खराब कर रहा है फिर से. मैं देखी बढ़िया करके, पर इतना टाइम मैं रुकी तो इतना टाइम क्या मैसेज पढ़ा फिर?
जरा खाली झाली गाडी, नाही तर एवढी गर्दी की मोबाईल पण नव्हता काढता येत मला.
एवढी गर्दी होती का मनुष्या लागला.
हे बघा,
पिऊन पटकन तिला जे गेली ना आता लागला शांत आहे ती आता.
आता जरा कमी झाली.
नाही जास्त काय वाटतं काय माहित नाही.
हे बघा. हा नाही तर प्या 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 नका, थांबा.
आहे सगळी पाण्यात बिण्यात भिजले माहिती का? नशीब तिकीट बिकीट करायला गेली झालं.
हे बघा, बघा कसली गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, काय बोलायचं आता. आता तरी बरं आहे, नाही मोबाईल काढायला पण जागा नाही, हात नव्हता, पर्स मध्येच ठेवला होता मोबाईल, एवढी गर्दी होती. आता बदलापूरला खाली झाली. बघा कसा नजारा आहे.